पैठण पंचायत समितीचा घरकुल विभाग वाऱ्यावर. पंचायत समितीच्या घरकुल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी गैरहजर राहत असल्यामुळे पैठण तालुक्यातील शेकडो घरकुल लाभार्थ्यांना नाहक चकरा माराव्या लागत आहेत. सध्या केंद्र आणि राज्य शासनाच्या घरकुल योजनांची अंमलबजावणी सुरू असून आणि अडचणी आणि समस्या घेऊन येणाऱ्या लाभार्थींना मात्र पंचायत समितीच्या घरकुल विभागाला कुलूप लावलेले दिसून येत आहे. या विभागात असलेले अधिकारी आणि कंत्राटी कर्मचारी कुणालाही भीत नसून पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील ते जुमानत नाहीत. गेल्या 3 दिवसापासून सुट्ट्या संपल्यानंतर 2 सप्टेंबरला कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी घरकुल विभागाला दिवसभर कुलूप लावलेले दिसून आले. या विभागातील कंत्राटी अधिकारी, कर्मचारी आणि इंजिनियर देखील दिवसभर कोणाचेही फोन घेत नसल्याने मराठा महासंघाच्या वतीने विशाल काळे यांनी निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच विभागात पूर्णवेळ कर्मचारी नियुक्त करावा असेही या निवेदनात म्हटले आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो.
नमस्कार, मी विशाल पाटील काळे, तालुका अध्यक्ष, मराठा महासंघ पैठण. 2/9/2025 रोजी पंचायत समिती येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने एक निवेदन देण्यात आले. निवेदनाचा विषय असा आहे की महालक्ष्मी व रविवार असल्यामुळे मागील 3 दिवस सलग सुट्ट्या असल्याने मी आज कार्यालयीन वेळेमध्ये पंचायत समिती येथे काही कामानिमित्त गेलो असता माझ्या निदर्शनात आले की घरकुल विभागाला कुलूप लावून अधिकारी कुठेतरी बाहेर गेलेत. त्यांची तक्रार करण्यासाठी मी BDO madam यांच्या कार्यालयाकडे गेलो असता तिथं लक्षात आलं की BDO madam देखील कार्यालयात नाही व त्यांचं जे अतिरिक्त कारभार बघतात श्री राजेश कांबळे सर, तर कांबळे सरांच्या कॅबिनला गेल्यानंतर ते देखील त्यांच्या कॅबिनमध्ये हजर नव्हते. नंतर मी त्यांची तक्रार करण्यासाठी जे SO आहेत श्री बनसोडे साहेब यांच्या कॅबिनला गेलो असता त्यांनी असं सांगितलं की मी त्यांना विनंती केली की जी घरकुल विभागाचे जे अधिकारी बाहेर गेलेले आहेत त्यांना बोलून घेण्यात यावं व ते दालन सुरू करावे. परंतु त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की घरकुल विभाग हे कंत्राटी कर्मचारी चालवत असल्याने त्यांच्यावर कारवाई करण्याचा किंवा त्यांना काही बोलण्याचा अधिकार माझ्याकडे नाही. हा प्रकार इतका भयानक होता आणि याच गोष्टीमुळं या अधिकारी कुलूप लावून मनाला वाटेल तसे वागतात, मनाला वाटेल तेव्हा दालन बंद करून फिरतात. ते याचा त्रास सर्वसामान्य लाभार्थ्यांना, घरकुल लाभार्थ्यांना भोगावा लागत आहे. जनतेची जी पिळवणूक होत आहे यापासून सुटका मिळावी म्हणून मी आज हे निवेदन दिलं आहे, ज्यामध्ये आम्ही BDOसह सर्व पंचायत समिती विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांचे ट्रॅकर व हालचाल रजिस्टर ही सर्वसामान्यांना बघण्यासाठी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली आहे.